नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ganeshbajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. आजची तारीख आहे 28 जानेवारी 2024. आज आपण लातूर जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील घंटीच्या बटनाला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज आजची तारीख आहे 28 जानेवारी 2024. तर खालील सोयाबीनचा भाव आहे 4630 रुपये. कालचा भाव बघितलाच असेल शेतकरी मित्रांनो, कालच्यापेक्षा आज ती 20 रुपयाने भाव रिवर्स आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन विक्रीसाठी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.